नमस्कार मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना फार स्पेशल व्हिडिओ आहे कारण इतका जबरदस्त स्मार्टफोन मी तुम्हाला दाखवणार आहे बऱ्याच जणांना आहे ना बऱ्याच दिवसापासून एक चांगला स्मार्टफोन घ्यायचा आहे पण आहे ना कॉम्पॅक्ट साईज मध्ये पाहिजे म्हणजे कॉम्पॅक्ट साईज म्हणजे काय नेमका हातात बसणारा एक कॉम्पॅक्ट साईज आणि फीचर्सनी भरपूर असा स्मार्टफोन घ्यायचा आहे पण कोणता स्मार्टफोन घ्यावा आजच्या डेटमध्ये असा कोणताही स्मार्टफोन नाही फीचर्सनी भरपूर आहे आणि साईज मध्ये कॉम्पॅक्ट आहे तर त्यासाठी एक जबरदस्त स्मार्टफोन मी तुम्हाला दाखवणार आहे या माझ्यासोबत विवोने X two hundred F E X two hundred F E हा जबरदस्त स्मार्टफोन लॉन्च केलेला आहे पॉवर पॅक स्मार्टफोन आहे जबरदस्त फीचर्स आहेत आपण सॅमसंगचे एस ट्वेंटी फाईव्ह अल्ट्रा वगैरे जे अल्ट्रा सिरीज घेतो ना त्या टाईपचे सगळे फीचर्स आणि साईज एकदम कॉम्पॅक्ट आणि फीचर्सच्या बाबतीत जर बोललं तर एकदम सुंदर फीचर्स तुम्ही जर चांगला स्मार्टफोन घ्यायचा विचार करत असाल ना तर हा शंभर टक्के स्मार्टफोन तुम्ही परचेस करा जबरदस्त स्मार्टफोन आहे आणि आत्ता लगेच हा स्मार्टफोन बुक करा कारण प्री बुकिंगवर कंपनीने इतक्या सुंदर ऑफर्स दिलेल्या आहेत या ऑफर मी तुम्हाला सगळ्या सांगतो त्या अगोदर ह्या सगळ्या फोनचे तुम्हाला फीचर्स एकदा सांगतो या फोनमध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही झायस मास्टर डिस्प्ले डिस्प्ले इतका सुंदर येणार आहे पाच हजार निट्स ब्राईटनेसचा डिस्प्ले आता तुम्ही थर्टीन एस पाहिला असेल one plus thirteen S one plus thirteen S ला फक्त सोळाशे पीक ब्राईटनेसचा डिस्प्ले ह्याला पाच हजार नीट ब्राईटनेसचा display one point five K resolution जबरदस्त व्हिडिओ तुम्ही पाहताना इतका आनंद येईल जबरदस्त क्वालिटी आहे त्याचबरोबर एकवीसशे साठचा रिफ्रेश रेट आहे one point seven billion colours colour सुंदर म्हणजे डिस्प्लेचे तुम्हाला मी सांगू काय जबरदस्त डिस्प्ले एकदम बेस्ट सगळ्या क्वा- सगळ्या बाबतीत एकदम बेस्ट डिस्प्ले त्याचबरोबर तीन कलर मध्ये हा फोन अवेलेबल राहणार आहे हा आहे ब्लॅक जो माझ्या हातात आहे आता जबरदस्त कलर आहे हा फोनचा सगळ्यात जास्त बुकिंग होत आहे ब्लॅक कलरचं त्याचबरोबर हा एक आहे अँबर येलो आणि लक्स ब्ल्यू असे तीन कलर मध्ये फॉरेस्ट ब्ल्यू अशा तीन कलर मध्ये हा फोन लॉन्च होतोय याचं प्री बुकिंग आपल्या राजश्री मोबाईल शॉपिंग मध्ये चालू झाले प्री बुकिंगला इतक्या जबरदस्त ऑफर आहेत प्री बुकिंग मध्येच फोन खरेदी करा प्री बुकिंग मध्ये फोन घेतल्याचा फार जास्त फायदा मिळत आहे हा तुम्ही पॉइंट लक्षात घ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅमेरा कॅमेरा सेटअपमध्ये सर्व कॅमेरा झायस कॅमेरा आहेत झायस कॅमेराच्या लेन्स आहेत सुंदर क्वालिटी आहे डीएसएलआर पेक्षाही भारी फोटो येतात पन्नास मेगापिक्सलचा मेन कॅमेरा पन्नास मेगापिक्सलचा सेकंडरी कॅमेरा आणि आठ मेगापिक्सलचा वाईड अँगल कॅमेरा असा थ्री कॅमेरा सेटअप बॅक साईडला आहे प्लस ओरा लाईट आहे आणि सेल्फीला सुद्धा पन्नास मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा आहे याच्यामध्ये पोर्ट्रेटचे फोटो इतके सुंदर येतात, जबरदस्त फोटो आहे. हा व्हिडिओ थोडा लांब होईल, पण सगळे फीचर्स तुम्ही समजून घ्या, जबरदस्त फीचर्स आहेत. त्याचबरोबर सेल्फी कॅमेराला आहे ना, यांनी फ्लॅशलाइट सुद्धा दिलेला आहे. म्हणजे एक छोटा फोन असून कॉम्पॅक्ट साईज आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम हातात एकदम इझिली आपण पूर्ण डिस्प्ले ऑपरेट करू शकतो. जबरदस्त क्वालिटी आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ब्ल्यू वेव्ह ह्या याचं कोलॅबरेशन मुळे साडेसहा हजार एम एच बॅटरी आहे. फोन इतका छोटा असून साडेसहा हजार बॅटरी आहे आणि नव्वद वॅटचं फ्लॅश चार्जिंग सिस्टम आहे. विवोचं फ्लॅश चार्जिंग सिस्टम बऱ्याच जणांना माहिती आहे. नव्वद वॅटवर फास्ट चार्जिंग केल्यानंतर साधारणतः फोन पंचेचाळीस ते पन्नास मिनिटात फुल चार्ज होतो. तर ही जबरदस्त बॅटरी टेक्नॉलॉजी या फोनमध्ये दिली देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर परफॉर्मन्ससाठी मीडिया टेक डायमेन्सिटी नऊ हजार तीनशे याचा अनतुतू स्कोर दोन मिलियनच्या वरती आहे, म्हणजे वीस लाखांपेक्षा जास्त याचा अनतुतू स्कोर आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, गेमिंग असो किंवा काही असो, एकदम सुपर. आणि सिक्स पॉईंट थ्री वन इंचेसचा फ्लॅट डिस्प्ले, तुम्ही screen to body ratio check करा, एकदम जबरदस्त फोन आहे. जे बऱ्याच दिवसापासून फोन घ्यायचा विचार करतायत त्यांनी हा फोन नक्की पहा. याचा लाईव्ह डेमो आपल्या राजश्री मोबाईल शॉपिंग मध्ये उपलब्ध आहे. जबरदस्त फोन आहे, कॉम्पॅक्ट साईज आहे, पॉवर पॅक मोबाईल आहे. या फोन सोबत तुम्हाला हा बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये इनबिल्ट चार्जर येणार आहे, चार्जर चार्जर सोबत मिळणार आहे. त्याचबरोबर त्याचा मोबाईलचा केस पण बरोबरच येणार आहे. आणि आता तुम्हाला प्री बुकिंगचे ऑफर्स सांगतो. जर तुम्ही मोबाईल प्री बुक केला तर तुम्हाला एक वर्षाच्या ऐवजी मोबाईलची दोन वर्ष वॉरंटी मिळणार आहे. राजश्री मोबाईलमध्ये जर तुम्ही मोबाईल बुक केला तर तुम्हाला एक वर्षाच्या ऐवजी दोन वर्ष वॉरंटी भेटल. त्याचबरोबर फक्त नऊशे नव्याण्णव रुपये भरून तुम्हाला एक वर्षाचा इन्शुरन्स ह्या मोबाईलचा करून भेटल, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्याचबरोबर याच्याबरोबर विवोचे टी डब्ल्यू एस म्हणजे बर्ड्स जे येतात, दोन हजार रुपये किमतीचे बर्ड्स आहेत, त्याच्यावर पाचशे रुपये डिस्काउंट, म्हणजे तो बर्ड्स तुम्हाला मिळेल फक्त पंधराशे रुपयाला. त्याचबरोबर तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डवर दहा टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक आहे. H D F C, S B I, yes bank, I D B I bank ह्या क्रेडिट कार्डला दहा टक्क्यापर्यंत कॅशबॅक आहे. म्हणजे ह्या फोनची प्राइस आहे बारा जीबी रॅम दोनशे छप्पन जीबी पंचावन्न हजार रुपये आणि बारा जीबी रॅम सोळा जीबी रॅम आणि पाचशे बारा जीबी इंटरनल भेटल तुम्हाला साठ हजार रुपयाला. जर तुम्ही दहा टक्क्यांनी कॅशबॅक कॅल्क्युलेट केला तर साधारण ते पाच हजार ते सहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला कॅशबॅक मिळणार आहे. तर प्री बुकिंगला जबरदस्त ऑफर आहेत. तुम्हाला दुकानात यायचंय, फोन पाहायचंय आणि बुक करायचंय. प्लस त्याच्याच बरोबर तुम्हाला जर फायनान्सवर मोबाईल घ्यायचा असेल तर फायनान्ससाठी अठरा महिन्यापर्यंत, हो हो अठरा महिन्यांपर्यंत तुम्हाला ई एम आय करता येतील. झिरो डाऊन पेमेंटची स्कीम ह्या फोनवर चालू आहे. तर एकदा व्हिजिट करा आणि X two hundred F E लवकरात लवकर बुक करा, कारण हा फोन खूप सुंदर आहे. मी म्हणतो म्हणून फक्त एकदा फोन नक्की चेक करा. Thank you.